आणि सर्व समाजाचे लोक राहतात. मला अभिमान वाटते की सर्व समाजाचे लोक राहून एकत्र येऊन कार्यक्रम करतात, चांगली गोष्ट आहे. मी आता पाहतो ना, कारण माझी चक्कर राहते आठ दिवसाला, मला करमत नाही दत्तनगर विष्णुनगरला आल्याशिवाय. म्हणजे लहानपणापासून आवडतं नगर आहे आणि पाहिलेलं नगर आहे, कुठं ना कुठं अशी लीड दिसलेलं आहे. म्हणजे खेडकर साहेबाच्या त्याचीच लीड राहायची, यायच्या दोघाची, काकाची आणि यायची, यायचेच नाव राहायची, विष्णुनगर दत्तनगर. म्हणजे एवढं चांगलं आहे आणि सगळे लोक चांगले राहतात, त्याच्याबद्दल खूप मी तुमचं कौतुक करतो. या निमित्ताने सर्व ज्येष्ठ मंडळीचे, या भागाच्या रहिवासी लोकांचं, जनतेचं, माता भगिनीचं, आणि चांगली गोष्ट आहे. त्यामुळंच मी हा जे मुख्य रोड होता, बराच काही युवराज भैयानं मागच्या दोन हजार चारला त्यावेळेस हे करून मंजूर करून घेतला होता. अगोदर काहीच नव्हतं, मलाही मी लहानपणी लक्षात येत होतं, कारण इथं पूर्ण दलदल एरिया होता, पाण्याचा एरिया होता आणि प्लॉट घ्यायचं म्हणलं तर तसंच आता गरीबाला परवडणार नाही दुसरीकडे घ्यायचं म्हणलं. इथं सामान्य माणूस, इथं सामान्य माणूस इथं या या जागेमध्ये घेतलेला प्लॉट आहे. म्हणजे काय पंधरा वीस रुपये फुटानं असं माझ्या मतानं असेल त्यावेळेस, त्याच्या खालीच असेल, कारण कोणीच घेत नव्हतं प्लॉट. ते तुम्ही लोक घेऊन चांगलं एक नगराला सुंदर वैभव प्राप्त झालेलं आहे या भागाला. आणि खरंच सगळ्यांचं कौतुक करतो या निमित्ताने. आणि या भागाचे जवळपास सगळेच नगरसेवक होऊन गेलेले इथे बसलेले अर्धे, म्हणजे बघा ना, सगळ्याला काम करण्यासाठी मोठी संधी दिलेली आहे. आणि महाप्रभाग क्रमांक दहा ते चन्नावर यांचे घर ते झुंजारे यांचे घर तात्काळ ड्रेन लाईन ते सुद्धा आपल्याला ती लाईन पूर्ण ती लाईन ड्रेन लाईन टाकायची राहिलेली आहे, ती सुद्धा आपल्याला या दोन तीन दिवसात पूर्ण करायची आहे. आणि चकुर्ल्याला काम देण्याचं कारणच आहे बाबा, ते नगरसेवक होते या भागाची आणि इथं काय अडचण, काय समस्या आहे, काय नाही, त्याच्यासाठी काम दिलेलं आहे. गुत्तेदार म्हणून नाही दिलेलं आहे, तुमचा सेवक म्हणून काम दिलेलं आहे. बस चांगलं काम झालेलं पाहिजे, चांगल्या क्वालिटीचं काम झालं पाहिजे. कारण एकदा आपण निधी आणतो, एवढाला निधी आणायचं अवघड आहे प्रश्न. पंचवीस तीस तीस वर्षे एका एका रोडला चार चार कोटी तीन तीन कोटी नाही देऊ शकत आपण, निधीच येत नाही. ठीक आहे, आपल्या काळात आला महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांनी एवढाला मोठा निधी दिला, नुसतं फोटो पाठीमागे राहून काम केलेलं नाही, त्याचा फायदा मी घेतलेला आहे मुख्यमंत्री साहेबांचा. म्हणजे मी एकमेव असा आमदार आहे की महाराष्ट्राचा साहेबाचा मी सगळ्यात जास्त फायदा घेतलेला आहे. कोणाला विचारायचे, दोनशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे आमदार म्हणून, म्हणजे एवढा निधी आणला, एवढे प्रोजेक्ट आणले, एवढं हे आणले, दवाखाना आणला, अजून कृषी महाविद्यालय आणलं. कृषी महाविद्यालयाची फाईल दोन हजार दहा पासून पडून होती, आणि ती फाईल अशी माझ्या लक्षात आली. एकदा असंच आता मित्रांना सांगितले बुवा ते ते दोन हजार दहापासून फाईल आहे आणि तुमच्या हातावर होऊ शकते. मी म्हणलं माझ्या हातावर जे हात लावील ते शंभर टक्केच काम होते, कारण जे लिहिलेलं आहे ते शंभर टक्के नशिबात आहे, ते घडत असते, त्याला काय आपल्या हातात नाही, काही नाही. जे वरून घडलेलं असते ते करत असतो. जसं दवाखाना, दवाखाना तर मंजूरच होत नव्हता. किंवा दवाखान्याची खासियत सांगतो, श उपजिल्हा रुग्णालय जेव्हा जिल्हा रुग्णालय असते, मामाला माहीत आहे शिंदे मामाला, जेव्हा जिल्हा रुग्णालय असते त्याच्या बाजूला पंधरा पंचवीस किलोमीटरच्या बाद उपजिल्हा रुग्णालय भेटत असते. दादाला माहीत आहे गजबारे साहेबांना, कारण जिल्हा रुग्णालय उपजिल्हा रुग्णालय भेटत नाही जिल्हा रुग्णालयाच्या बाजूला. आपलं किती आठ किलोमीटरवर आपल्याला उपजिल्हा रुग्णालय मंजूर करून आणलं. म्हणजे कोरोनाच्या पिरियडला जेव्हा अडचणी येत होत्या त्यावेळेस बेड भेटत नव्हतं. आम्ही एवढं परेशान राहायचं दिवसभर की याला बेड दे त्याला बेड दे, बेडच राहत नव्हती. म्हणजे कोरोनाचा पिरियड एवढा खतरनाक होता, आमची अडीच वर्ष त्या कोरोनामध्येच गेली. तुम्ही म्हणसाल आमदार झालं काहीच केलं नाही, लोक म्हणायचे आता विरोधवाले काहीच काय केलं आमदारांना. अहो काय केलं, तुम्ही ज्या रस्त्यानं चालल्या ते आमदार कल्याणकरचे रस्ते आहेत, पाट्या बघा ना किती पाट्या लागल्या, म्हणजे ओरिजिनल आहे भाई, डुप्लिकेट करत नाही. आणि मी काय करत असतो, काम झाल्यानंतर सुरू झाल्यानंतर नारळ फोडत असतो. ही माझी खासियत आहे. कशामुळं कोणी नारळ फोडून गेलं काय खरं नाही, या नारळ नारळ फोडून जात राहतात आमदार लोक. म्हणजे असं होऊ नये. मी चकोरला सांग, मी कुठेही बघा, माझं आता एम I D सीमध्ये आज उद्घाटन झालं, तिथं सुद्धा काम झाल्यानंतर मी आता आज भूमिपूजन केलं तिथलं. तुमचं सुद्धा पर्यावरणीचं म्हणजे ते रस्ता पर्याय व्यवस्था केलेला आहे. ते कशामुळे केलं आहे, जे शिवाजीनगरला जे अडचण येत होती, जे एखाद्या सण सुद्धा काही अडचण येत होत्या, काही सांस्कृतिक कार्यक्रम काही रॅल्या असं अशा जे त्यावेळेस खूप ते लाईन ब्रिज असल्यामुळं बा पूर्ण पूर्ण जाम व्हायचं. आणि त्यावेळेस पर्याय व्यवस्था काय करायचं हे माझ्या नगरसेवकत्वापासून मला माहीत होतं भैया. ते म्हणजे मी त्यावेळेस विरोधी पक्ष नेता झालो मागच्या वेळेस, त्यावेळेस मी स्वतः ते रस्ता मला तिथल्या जे व्यापाऱ्याने सगळे व्यापाऱ्याने मला बाबा त्याला विरोधी पक्ष नेते झालेत कल्याणकर, आणि कल्याणकर काम करतात म्हणून मला ते पाहणी करण्यासाठी दाखविलं. त्यावेळेस मी म्हणलं बा एवढा निधी कुठून देणार, याला पाच कोटी रुपये लागतात, आपलं कसं करतं कसं, म्हणजे पन्नास वर्षापासून ते रस्ता रखडलेला होता. ते टोंगळे इतकाले खड्डे तुम्हाला माहीत असेल, आणि ते रस्ता आपल्याला माझ्या डोसक्यात ठेवलं की हे पर्याय व्यवस्था होऊ शकते. आमदार झाल्यानंतर लक्षात आलं माझ्या, आणि मी पक्क डोसक्यात ठेवलेलं आहे. मी ते करायचं म्हणलं शंभर टक्के करायचं, म्हणजे जे पक्क लक्षात असते ते शंभर टक्के करत असतो. मग ते रस्ता म्हणजे जेव्हा दोन अडीच वर्ष झाले करोना होता त्यावेळेस काही झालं नाही. लोक म्हणायचे आमदार झाले मात्र काहीच कामही नाही झालं. म्हणजे अशा काय काय म्हणजे चर्चा व्हायची त्या गोष्टीची. मी मला व्हायला आपण आमदार झालो, मग मला आमदार झाल्यासारखं वाटत नाही. म्हणजे असं वाटलं काय अडीच वर्ष झाले काहीच नाही, निधी नाही, काही नाही, काहीच नाही. मग जेव्हा मुख्यमंत्री साहेबासोबत गेलो त्यावेळेस मला फायदा झाला, म्हणजे निधी आणण्यासाठी म्हणजे म मदत भेटली मला मुख्यमंत्री साहेबाची. मुख्यमंत्री साहेब म्हणले तुला जर तुझ्या भागाचा विकास करायचा असेल तर, तुला जर निवडून यायचं असेल तर तुला हे म्हणजे आवश्यक आहे कोण्या गोष्टीचं, म्हणजे त्याने मला समजून सांगलं. ठीक आहे, मी याच्या खोलमध्ये जात नाही, जेव्हा वेळ येईल तेव्हा मी बरोबर सांगेल, केव्हा अडचण आली तर, आता नाही सांगत त्या गोष्टीची. म्हणजे आपल्याला ज जरुरी होतं. मग एक काम करणारा माणूस आहे, मी नगरसेवक होतो दहा वर्षे आणि लोकांची सेवा करण्याची आवड आहे मला पहिलेपासून. मी बोललो आता आपण निवडून कसं यायचं, अडीच वर्ष झालं काहीच काम नाही, काही नाही, निधी नाही, काही नाही, कुठं उद्घाटन नाही, फक्त जायचं, हात दाखवायचं, लाईट चालू काय, नाली भरली काय, हेच करायचं, दुसरं काय. मग नगरसेवक व्हायचं तेच केलं आपण. मग आता विकास पाहिजे ना. आमदार झालो या भागाचा, आता नगरसेवक नाही, या भागाचं प्रतिनिधित्व करतो, लोकांची सेवा करतो, विकास बी झाला पाहिजे, लोकांची सेवा झाली पाहिजे. लोकांचे हे रस्ते खड्डे वगैरे अगोदर तर एवढे रस्ते खराब झालते की भयानक. आता मी म्हणलं एवढा पैसा कुठून येईल आपल्याकडे, म्हणजे मलाही वाटलं नाही एवढा निधी येईल, भरपूर असा विकास होईल, माझ्या हातावर होईल, एवढे प्रोजेक्ट येतील, दवाखाना येईल, कृषी महाविद्यालय येईल. असदुल्लाबादचा सुद्धा इनामी जमिनीचा खूप दिवसापासून प्रश्न होता, तुमच्या भागात सुद्धा आहे एवढा प्रश्न पंधरा वीस वर्षापासून. ते निजाम काळातला आपल्या डोसक्यावर कर्ज ठेवून निघाले ते निजाम काळ. आणि त्यावेळेस जेव्हा समिती नेमली की या नांदेड जिल्ह्याच्या काही ज्येष्ठ मंडळींनी, त्या समितीमधून अडीच वर्षानंतर ते थोडं मला माहीत होत गेलं. दोन हजार पंधराला जी आर काढला होता असुलाबादचा इना इनामी जमिनीचा, आणि काढल्यानंतर ते त्याच्या अगोदर राष्ट्रीय प्लॉट वगैरे सगळं होत होतं, विक्री होत होतं. नंतर ते दोन हजार पंधराच्या नंतर ते बंद झालं, लॉक केलं. मग अडचण येत होती लोकांना, काही लग्न करायचं, काही लोक मुलाला दुकान बिझनेस करायचं टाकून द्यायचं, लोन पाहिजे, लोन भेटत नव्हतं, एखादं लग्न करायचं लग्न मोडत होतं, म्हणजे अशी परिस्थिती होती, म्हणजे खूप परिस्थिती बिकट होती. जेव्हा मी दोन अडीच वर्षानंतर जेव्हा सुरू झालं त्यावेळेस माझ्याकडे जास्त मागणी आली, हो हे असुलाबादचा प्रश्न आहे, हे मिटवा, आम्ही पन्नास टक्के नजराना भरू शकत नाही. म्हणजे एवढा जे एक प्लॉट पंचवीस लाखाला आणि पंधरा लाख बारा लाख भरायचे कुठून, ते प्लॉटची किंमतच जात होती. म्हणजे आपल्याला आज किंमत वाढलेली प्लॉटचा काय फायदा होत नव्हता. त्याच्यामुळे माझ्या लक्षात आलं, मी जेव्हा आवाज उठीत गेलो, ज्यावेळेस मी असं सांगितलं की सभागृहामध्ये ज्यावेळेस आरक्षण पडलं होतं डीपी प्लॅन, याला माहिती आहे नगरसेवकाला, आमच्या सहकारी मित्राला, आरक्षण पडलं होतं या जमिनीवर, सगळ्या तरोडा भागातल्या सांगवी या भागात काही पूर्ण जमिनीवर.
आणि माझ्या जमिनीवर सुद्धा पंधरा एकरवर आरक्षण होतं, माझी रेल्वे डिव्हिजन जमीन आहे. मात्र पडल्यानंतर मी आमदार झालो, म्हणजे आरक्षण जमिनीवर पडलेलं होतं त्याच्या चार महिन्याच्या पहिले, बरोबर आहे की नाही? आणि आता मग आता मी तर काही लढू शकणार नव्हतो, मात्र जनतेनं मला उभं केलं आणि जनतेनं जनतेच्या आशीर्वादानं सगळ्याच्या सहकार्यानं मी आज आमदार झालो या भागाचा. माझंही कर्तव्य आहे ना काहीतरी परतफेड करायचं आणि त्या हिशोबाने मी माझ्या डोसक्यात ठेवत राहिलो बा काही ना काही करत राहायचं. मग हे नगरसेवक असताना मी जेव्हा सगळे दोघंही होते, यायला माहीत आहे, मी अंगावर पेट्रोल घेतलं आरक्षणसाठी. हां, ज्यावेळेस काँग्रेसची सत्ता होती, सांगतो तुम्हाला, काँग्रेसची सत्ता असताना त्यानं काय केलं, मिटिंग लावली, आपलं आरक्षण रद्द करायचं. वीरेंद्र भैयाला माहीत आहे, सभागृह नेत्या होती. मग मिटिंग लावल्यानंतर आता मी म्हणलो आपण काय करायचं, आपण ते एकटेच आहे, मी एकच नगरसेवक एकटाच होतो त्यावेळेस. मग आता काय करायचं, आरक्षण तर आपल्या जमिनीवर पडलेलं आहे, सगळ्याच्या पडलेलं आहे. आणि मी मागण्याच्या तयारी होतो होतो आमदारकी. आता हे यायचं याने मिटिंग लावली याच्यासाठी. मात्र ज्यावेळेस माझ्या लक्षात आलं आपल्याला श्रेय घ्यायचं शंभर टक्के, मग आता करायचं काय, यायचे हे ऐंशी नगरसेवक मी एकटाच, दादा एक आमची, म्हणजे असे चार पाच नगरसेवक बाकी होते. मग आता एवढ्या समोर तर टिकू शकणार नाही मी. मी ज्यावेळेस मग पेट्रोल घेतलं अंगावर, मी म्हणलं काहीतरी कार्यक्रम करावा लागते तोपर्यंत दिसणार नाही म्हणून. आणि नंतर सभागृह सुरू झालं, लास्ट मिटिंग होती आणि इलेक्शन होतं विधानसभेचं, त्यावेळेस आचारसंहिता लागणार होती. मग आम्ही सुरू केलं, सुरू झाल्यानंतर सभागृह सुरू झालं, मी सुरू केलं आरक्षण रद्द करा रद्द करा म्हणून. आता एवढ्या समोर एवढ्या समोर कसं बोलणार ऐंशी लोकांच्या समोर नगरसेवकाच्या. आता एकच पर्याय, पेट्रोल घेतलं अंगावर डोसक्यावर टाकलं. आणि त्यावेळेस याने सगळ्यांना सहकार्य केलं, धरलं, नाही नाही बालाजीराव असं करू नका म्हणजे असं करू नका. मग थोडं लोक लोकांना वाटलं की बाबा चांगला माणूस आहे, पॉझिटिव्ह माणूस आहे, जन लोकांचे आड आड अडचणी सोडणारा माणूस आहे. त्यावेळेस मग नंतर ते मी ज्यावेळेस आवाज उठवला सभागृहामध्ये आणि त्यावेळेस मी सांगितलं की बा मी आरक्षणचा विषय नाही, दाखवले नाही, मी म्हणलं या अस्तुलाबाद इनामी जमिनीच्या साठीच मी पेट्रोल घेतलं होतं अंगावर, मी आजपासून भांडत नाही म्हणलं, मी दहा वर्षे नगरसेवकापासून भांडत आहे म्हणलं, त्याला कशाला म्हणून आरक्षणचा विषय, म्हणजे त्याच्या लक्षात आणून दिलं बाबा. मग मुख्यमंत्री साहेबांना सांगितलं, फडणवीस साहेबांना सांगितलं आणि सगळ्याला तिथं विखे विखे पाटील महसूल मंत्री त्याला सांगितलं, त्याच्या लक्षात आणून दाखवलं. नंतर मुंबईचा लास्ट अधिवेशन होतं कालचं, मी बोललो आता काही होणार नाही, हे विषय मार्ग लागणार नाही. आणि मला शंभर टक्के माहीत होतं की आपण हे विषय हातावर घेतलेला आहे आणि हे शंभर टक्के करेक्ट याचा कार्यक्रम करायचा असं ठरलं होतं डोसक्यात. काही हो, मग ते हे अस्तुलाबादचा इनामी जमिनीचा हे जे आहे पन्नास टक्के आरक्षणचा हे कमी करून टाकायचं. त्यावेळेस मुख्यमंत्री सभे समितीला घेऊन गेलो, त्यावेळेस मुख्यमंत्री वीरेंद्र भैया तिथंच होते, त्याच्या कामासाठी आले. त्यावेळेस मी आता मुख्यमंत्री साहेबांकडे लास्ट अधिवेशन असल्यामुळे भरपूर गर्दी, घेऊन जाता येणार या समितीला. मग तिथल्या एका समितीवाल्याला अध्यक्षाला चला म्हणलं, तुम्हाला ज्याला ब्रीफिंग करता येते, साहेबाला सांगता येते त्यानेच चला म्हणलं मध्ये, बाकी येऊ नका म्हणून. बाकी ज्याला बाहेर ठेवलं त्याला घेऊन गेलो. चितळकर साहेब म्हणून होते, त्यांनी बरोबर मुख्यमंत्री साहेबांना डायरेक्ट घेऊन गेलो समोर. साहेब असा असा विषय मी पंधरा दोन वर्षापासून मांडत आहे, दीड वर्षापासून दोन सभागृहामध्ये आवाज उठिला आणि हे विषय मार्ग लावा लागते, कारण अधिवेशन संपलं आणि हे जिव्हाळ्याचा विषय, लोकांचा जनतेचा विषय, हे करणं भाग होतं. मग त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी त्यांनी ब्रीफिंग केलं, त्याच्या लक्षात आलं खरंच बा बालाजी मंदिर आज दीड वर्षापासून सभागृह मांडत आहे आणि आवाज उठीत आहे, हे खरा विषय आहे जिव्हाळ्याचा. त्यावेळेस साहेब म्हणले अरे निजाम काळाचा कशाला म्हणले, आता पहिलेच निजाम काळ गेले ना म्हणले, आता कशाचं राहिले म्हणले. अहो नाही म्हणलं सर, ते बोकाण्यावर राहिलेलं आहे आपलं, म्हणजे विषय टॅक्स राहिलेला आहे की निघत ना आलाय आपल्या जमिनीवर ते असुलाबाद म्हणून त्याचं ते पन्नास टक्के आरक्षण बसल्याशिवाय नेहमी जमीन रेग्युलर होत नव्हती, त्याच्यामुळे अडचणी येत होत्या. मग सांगितलं साहेबाच्या लक्षात आलं, सेक्रेटरीला फोन केला, मग सेक्रेटरीने त्याला सांगितलं, अरे म्हणले हे लगेच विषय आहे म्हणले, आणि आता दोन तीन दिवस अधिवेशन राहिले म्हणले आणि लगेच विषय मार्ग लावायचा म्हणले. मग ते विषय अधिवेशनला आणायसारखा नव्हता, कॅबिनेटला विषय आणायचा होता आपल्याला. त्यावेळेस हिंगोलीला आलते साहेब, मी त्याचा पाठपुरावा भरपूर आम्ही करत होतो, तिथं पाठीमागच होतो. ज्यावेळेस मुख्यमंत्री हिंगोलीला आले त्यावेळेस साहेबाच्या गाडीत बसलो आणि साहेबाला मला आता साहेब उद्या कॅबिनेट आहे मंगळवारी आणि ते तुम्ही एक फोन केला तर डायरेक्ट कॅबिनेटला आपला विषय सगळं तयार झालेला आहे. आणि ज्यावेळेस फडणवीस साहेबांना मिटिंग घेतली त्यावेळेस आपण त्यांना आम्ही सांगितलं की बा आम्हाला काहीच नको, हा टॅक्सच नको, उडून टाका टॅक्स. म्हणजे त्यावेळेस त्यांना दहा टक्क्यावर पंचवीस टक्क्यावर म्हणली होती, नंतर पाच टक्क्यावर आणलं त्या मिटिंग घेऊन फडणवीस साहेबांनी. त्यावेळेस मग ते सगळं करत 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 नियोजन लावत लावत कॅबिनेटला विषय आणला आणि कॅबिनेटला विषय आणल्यानंतर तिथं ते मुख्य सचिव ते सहीच करत नव्हते. ते म्हणले आपला एवढा टॅक्स बुडत आहे, पन्नास टक्के तर पंचवीस टक्के करा म्हणले. ते म्हणलं पंचवीस टक्के करा, कसं करा, पाच टक्के सांगितलेलं आहे ना मिटिंगमध्ये. मग त्यावेळेस सांगू सांगू त्या मुख्यमंत्री साहेबाला तिथंच सांगितलं, साहेब म्हणले ते आपला विषय आलेला आहे ते लवकर मार्ग लावा, नाहीतर नंतर होणार नाही म्हणलं आचारसंहिता लागली तर. मग ते विषय मुख्यमंत्री साहेबांना सांगितलं मुख्य सचिव मॅडमला आणि ते लगेच तिथं तात्काळ कॅबिनेटला विषय आणला आणि ते विषय मार्ग लावला. खरंच मी महाराष्ट्र शासनाचं अभिनंदन करतो, मुख्यमंत्री साहेबाचं, फडणवीस साहेबाचं, अजित पवार साहेबाचं. आपले आज चांगले नेतृत्व करणारे तिघं शिलेदार एवढं चांगलं नेतृत्व करतात, चांगल्या चांगल्या योजना आणतात, एवढ्या योजना गोरगरिबासाठी आणतात. महाराष्ट्र राज्याची मुख्य लाडकी योजना आहे, बहीण योजना आहे, ती सुद्धा चांगली आणलेली आहे. अशी खूप योजना आज राबवित आहेत. येणाऱ्या काळात सुद्धा आपल्याला चांगलं काम करतील आणि आपण बी त्यांच्या पाठीशी राहायचं, शंभर टक्के राहायचं. चांगल्या माणसाच्या पाठीशी राहायला हरकत नाही, शंभर टक्के राहायचं. तुम्ही माझ्या पाठीशी राहा, मी त्यांच्या पाठीशी राहतो.
म्हणजे या निमित्ताने सांगतो, तुमचा येणारा काळ सुद्धा आशीर्वाद लागते. आपल्या दत्तनगर या परिसरातील खूप कामं झालेले आहेत, काही राहिलेले आपण मागच्या वर्षी मुख्य रोड घेतलेला आहे. ते आता पाऊस आला की घराने पाणी जाते, त्यावेळेस मी मागं पाहणी केली, आम्ही ते सुद्धा मागणी केली मुख्यमंत्री साहेबांना, बाबा याला मदत करा, याच्या घरात पाणी गेले, नुकसान झाले, लेकराचं विद्यार्थ्याचं नुकसान झाले, पाठ्यपुस्तकाचं नुकसान झाले, कपड्याचं नुकसान झाले, एका घरामागं पंचवीस हजार नुकसान झालेलं आहे. मागच्या वेळेस मी मदत करून दिली, मदत मिळवून दिली, दहा हजार रुपये एका घराला दिली आपण. या सुद्धा शंभर टक्के मदत भेटणार आहे. ज्याच्या घरात पाणी गेलं त्यांना शंभर टक्के आम्ही मदत शासनाकडून करून देणार आहे. मागणी केलेली आहे मुख्यमंत्री साहेबांनी, कलेक्टरला आदेश दिले, आयुक्ताला आदेश दिले, मी तात्काळ पंचनामे करा. लोकांच्या घरात पाणी गेलं असेल, कोणाची अडचण असेल तर तात्काळ पंचनामे करून याला तात्काळ मदत करा असं सांगितलेलं आहे. येणाऱ्या पुढे काही दिवसात पंचनामे चालू आहेत, येणाऱ्या काळात सुद्धा ते पूर्ण काम होणार आहे. बाकी राहिला रस्त्याचा प्रश्न, एवढा रस्ते आपण सुद्धा घेतलेला आहे, दत्त मंदिरचं सभागृह घेतलेलं आहे. मागच्या वेळेस आपण विनोद भैया त्याला पंधरा लाख रुपये द्यायचे आणि आपण ते तुमच्या शिवभाऊच्या तिथलं सभागृह आहे दत्त मंदिराचं, ते सुद्धा आपल्याला गोरगरिबाचे कार्यक्रम होतील, सांस्कृतिक कार्यक्रम होतील, चांगले कार्यक्रम होतील तिथं, आणि छोटे मोठे का होईना मोठे प्रोग्राम होतील. त्या दत्त मंदिर सुद्धा आपण सभागृह पंधरा लाख रुपये आपण जाहीर केलेले आहेत, ते आपण तात्काळ तिथं आमदार निधी, स्थानिक निधी देणार आहे. म्हणजे त्या लवकरात लवकर इलेक्शनच्या पहिले मार्ग लावणार आहे मी, कारण शब्द देत नाही शिवभाऊ, विचार करून देत असतो, देत म्हणजे होते की नाही, होते की नाही, काय होते की नाही. नारळ फोडले तर लोक म्हणून नाही नारळ फोडून गेलेत असं होऊ नये म्हणून कोणत्याही गोष्टी विचार करून करत असतो. आणि येणाऱ्या काळात सुद्धा तुमच्या सोबत आहे, तुमचाही येणाऱ्या काळात आशीर्वाद लागते. भविष्यात आशीर्वाद आई वडिलांचा, पालकाचा, ज्येष्ठ मंडळीचा आशीर्वाद असल्याशिवाय भविष्यात पुढे जाऊ शकत नाही. एखाद्या भारतामध्ये जर सैनिकाला जायचं असेल, लढाई करायचं असेल तर आई वडिलांचा आशीर्वाद घेऊन जातो. तसं मी तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी आलो आणि मी जे शब्द दिलेला, वचन दिलेले ते पूर्ण करण्यासाठी आलो. जे राहिलेले असतील वचन दिलेलं ते येणाऱ्या काळात आपण दिवाळीच्या नंतर पूर्ण करू. या निमित्ताने सांगतो, तुम्ही शंभर टक्के माझ्या पाठीशी असाल, येणाऱ्या काळात शंभर टक्के तुम्ही आशीर्वाद देताल. या निमित्ताने सांगून सगळ्यांना आज जे भूमिपूजनचा कार्यक्रम आयोजित केला, चांगला आयोजित केलेला आहे. आणि गुत्तेदाराला एवढंच विनंती, की काम चांगलं हो, आपण एवढे पैसे दिलेले चांगल्या क्वालिटीचं हो. वीरेंद्र भैया बोलले तसं रोड टिकाव टिकला पाहिजे, एवढा निधी येत नसते कवावी. म्हणजे आम्ही मी नगरसेवक होतो, याने नगरसेवक होते, सभागृह होते, एवढ्याला सभागृहात महापालिकेत सुद्धा निधी येत नाही, पाच लाख दहा लाखाशिवाय निधीच होत नाही, कामच होत नाही. त्याच्यामुळं आपण या भागाचे आमदार आहात, मी जनसेवक आहे तुमचा, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाईचा शिलेदार आहे, मी तुमचा सेवक आहे. तुम्ही अजिबात काळजी करायचं काम नाही, तुमचा येणाऱ्या काळात शंभर टक्के आशीर्वाद देसाल या निमित्ताने सांगतो. आणि येणाऱ्या काळात तुम्हाला जे शब्द दिले, वचन दिले, काही राहिलं असेल तर येणाऱ्या काळात पूर्ण करेल या निमित्ताने सांगून सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.